मी संदीप देसाई. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करणार आहोत वेगवान घडामोडींना. कांद्याच्या दरानं आता शंभरी पार केली आहे. कांद्याच्या वाढत्या किमतीनं सर्वसामान्य त्रस्त झाले असतानाच आता केंद्र सरकारकडूनही याची गंभीर दखल घेतली जाते. याच दरवाढीच्या मुद्द्यावर आज संध्याकाळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या नेतृत्वात मंत्रिगटाची महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल, रामविलास पासवान, कृषी मंत्री आणि पंतप्रधान कार्यालयाचे अधिकारी या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. कांद्याचे दर नियंत्रित करण्यासाठी या बैठकीमध्ये त्वरित पावलं उचलण्यात आली. कांदा दरवाढीवरून देशात वातावरण तापलं असताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेल्या वक्तव्यावरून वाद पेटलेला आहे. कांद्याच्या दरावर बुधवारी लोकसभेत चर्चा सुरू होती. यावेळेला माझ्या कुटुंबात कांदा आणि लसणाचा वापर फार केला जात नाही असं सीतारामन म्हणाल्या. लासलगावमध्ये कांद्याच्या भावात कालच्या तुलनेमध्ये आज सरासरी भावात क्विंटल मागे दोनशे त्र्याहत्तर रुपयांची घसरण झाली. काल सरासरी प्रति क्विंटल सात हजार दोनशे त्र्याहत्तर इतका भाव मिळाला होता. आज सात हजार रुपये एवढा भाव मिळाला. आवक वाढल्यानं भावामध्ये घसरण झाली आहे. काल दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर क्विंटल आवक होती तर आज चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल आवक झाली आहे. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारपेठेमध्ये आज कांद्याची आवक घटली आहे. आज फक्त शहाण्णव गाड्यांची आवक झाली आहे. त्यामध्ये टेम्पोंची संख्या जास्त आहे. नवीन काय कांदा जो आहे तो शंभर रुपये किलोनं तर जुना कांदा एकशे तीस रुपयांनी घाऊक बाजारामध्ये विकला जातोय. पर्याय म्हणून इजिप्त, तुर्की आणि हॉलंडमधून कांद्याची आवक करण्यात आली आहे. मात्र या कांद्याची हॉटेलमध्ये बनवण्यात येणारी ग्रेव्ही जी आहे ती काळी बनत असल्यानं परदेशी कांदा हॉटेल मालक विकत घेत नसल्यानं आपल्या जुन्या कांद्यालाच मागणी आहे. सोलापूर बाजार समितीतला कांद्याचा लिलाव हमालांनी बंद पाडलेला आहे. उद्याच्या शासकीय सुट्टी असल्यानं हमालांनी काम करण्यास नकार दिला. यावरून हमाल आणि व्यापाऱ्यांमध्ये वाद झाला. पण बाजारामध्ये नवा कांदा येत असल्यानं कामकाज सुरू ठेवण्याचा निर्णय व्यापाऱ्यांनी घेतला. याबाबत बाजार समितीच्या आवारात हमाल संघटना आणि व्यापारी यांच्या बैठकीमध्ये याचा निर्णय झाला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये कांद्याला देशातील सर्वाधिक दर मिळालेला आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सोळा हजार सातशे रुपयांचा भाव मिळाला आहे. तीन दिवसांपासून पंधरा हजारावर भाव होता. अमरावती जिल्ह्यामध्ये कांद्याचे दर कृत्रिमरित्या वाढवले असल्याचा आरोप अमरावती जनहित संघटनेनं केलेला आहे. व्यापाऱ्यांनी कांद्याची बाजारपेठेत कृत्रिम टंचाई निर्माण केली असल्याचा आरोप केला आहे. साठवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करून कांदा जप्त करावा आणि तो जनतेला वाटावा अशी मागणी अमरावती जनहित संघटनेनं केली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यातल्या इटकूर गावातील बापू तुकाराम अडसूळ या शेतकऱ्यानं दोन एकर कांदा ट्रॅक्टर लावून काढून टाकलेला आहे. अवकाळी पावसानं हा कांदा पूर्णतः वाया गेलाय. शेतात पंचनामा करण्यासाठी अधिकारी आले नसल्यानं वाट बघून हतबल झालेल्या शेतकऱ्यानं वैतागून हा कांदा काढून टाकलाय.
लासलगाव इथं कांद्याच्या भावात आज सरासरी क्विंटल मागे दोनशे त्र्याहत्तर रुपयांची घसरण झाली आहे. चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल आवक झाली आहे. मनमाडला प्रति क्विंटल सरासरी भाव सहा हजार आहे. इतर बाजार समित्यांमध्ये देखील सरासरी भाव सहा हजार ते सात हजार पाचशे पर्यंत आहे. दौंड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दौंड तालुक्यातील कुसेगाव या ठिकाणी राहणाऱ्या हनुमंत भगवान शितोळे या शेतकऱ्याला यावर्षी तब्बल एक कोटीचा नफा कांद्याच्या उत्पन्नामधून मिळालाय. त्यामुळे या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसतंय. गेल्या वर्षी पस्तीस एकरावर कांदा लावला होता. एकरी साठ ते पासष्ट हजार रुपयांचं उत्पन्न आलं, खर्च आला होता, पण त्यानं साठवणूक केलेल्या कांद्याला चांगला भाव मिळाल्यानं मोठा नफा झालाय. सध्या कांदा चांगलाच भाव खातोय, त्यामुळे अनेक ठिकाणी कांदा गायब झालाय. त्यामुळे फक्कड मिसळचे अंबर कर्वे यांनी कांदा पोहे या लोकप्रिय डिशऐवजी बटाटा पोहे डिश द्यायला सुरुवात केली आहे. खरं तर मिसळ किंवा दडपे पोहे या डिशेसमध्ये कांद्याला पर्याय नाही आहे, मात्र सध्या कांदा पोहे देणं शक्य नसल्यानं त्यांनी हा पर्याय सुरू केला आहे. कांद्यापाठोपाठ आता द्राक्ष देखील महागणार आहेत. अवकाळी पावसानं द्राक्ष पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यानं यंदा द्राक्षाच्या किमतीमध्ये दुपटीनं वाढ झाली आहे. त्यामुळे ग्राहकांना यंदाच्या हंगामातील द्राक्ष देखील चढ्या दरानं खरेदी करावं लागणार आहे. यंदा अवकाळी पावसात झालेल्या नुकसानीमुळे हाच खर्च जो आहे तो दोन लाखाहून चार लाखांपर्यंत पोहोचलाय. मात्र खर्च वाढूनही उत्पादन मात्र गेल्या वर्षीपेक्षा निम्म झालं असल्याची माहिती द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी दिली आहे. साधारण पंधरा आमदार भाजप सोडून जाण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमधून आलेल्यांची चलबिचल सुरू आहे. हे सगळे भाजपात आलेले आहे, ज्यांची घरवापसीची तयारी सुरू असल्याच्या चर्चा आहेत. प्रशांत ठाकूर, राणा जगजित सिंह पाटील, रविशेठ पाटील, नामदेव ससाणे, शिवेंद्रराजे भोसले, संजय सावकारे, गणेश नाईक, विजयकुमार गावित, काशीराम पावरा, मोनिका राजळे, राधाकृष्ण विखे पाटील हे घरवापसीच्या विचारात असल्याची चर्चा आहे. भाजपच्या पंधरा आमदारांच्या घरवापसीच्या बातमीचं आशिष शेलार यांनी खंडन केलंय. ज्यांना सरकार स्थापन केल्यानंतर साधं खातेवाटप करता आलेलं नाहीये, अशांकडून अफवा पसरवण्यात येत असल्याचंही आशिष शेलार यांनी म्हटलंय. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांची ओबीसी नेत्यांसोबतची बैठक संपलेली आहे. प्रकाश शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी नेत्यांनी एकनाथ खडसे यांची भेट घेतली. भारतीय जनता पक्षामध्ये ओबीसी नेत्यांवर अन्याय होतो आणि हा अन्याय दूर करण्यासाठी आपण एकत्र यायला हवा अशी भूमिका प्रकाश शेंडगेंनी मांडल्याचं म्हटलंय. याकरता इतर भाजपच्या नेत्यांची पण आपण भेट घेणार असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. भिवंडी महापालिकेत राजकीय चमत्कार घडलाय. भिवंडी निजामपूर महापालिकेमध्ये स्पष्ट बहुमत असलेल्या काँग्रेस पक्षाचा पराभव करून अवघ्या चार नगरसेवकांच्या कोणार्क विकास आघाडीनं भिवंडीचं महापौरपद पटकावलंय. काँग्रेसचे अठरा नगरसेवक फुटल्यानं ही उलथापालथ झाली आहे. कोणार्कच्या प्रतिभा पाटील निवडून आले.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पूर्णाकृती पुतळा मुंबईत गेटवे ऑफ इंडिया जवळ रिगल सिनेमा सर्कलमध्ये उभारला जाणार आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हा पुतळा कसा असेल याबद्दल सर्वांनाच उत्सुकता आहे. त्यामुळे हा पुतळा उभारण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज स्वतः या पुतळ्याची पाहणी केली आहे. तसंच सध्या मूर्तिकारांची चर्चा सुरू आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पूर्णाकृती पुतळा दक्षिण मुंबईत उभारला जाणार आहे. सुप्रसिद्ध मराठी अभिनेते प्रशांत दामले यांनी अचानक औरंगाबादच्या एकनाथ रंगमंदिराला भेट दिली. या नाट्यगृहाची गेल्या दोन वर्षांपासून दुरवस्था झाली आहे. दामले यांनी याआधी या दुरवस्थेचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला होता. त्यानंतर या रंगमंदिराची दुरुस्ती पालिकेनं सुरू केली, पण अजूनही काम सुरूच आहे. प्रशांत दामले नाट्यगृह बघायला जाताना काही नाट्यप्रेमींना सोबत घेऊन गेलेले होते. दरम्यान महापौर नंदू घोडिले यांनी कामाच्या दिरंगाईबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. वस्त्रोद्योग प्रकल्पांची चौकशी करण्यासाठी दक्षता आणि नियंत्रण पथक स्थापन केलं जाणार आहे. प्रकल्प अपात्र असतानाही वस्त्रोद्योगांना दिल्या गेलेल्या अनुदानासंबंधी हे पथक चौकशी करणार आहे. ही दक्षता समिती दर महिन्याला किमान तीस वस्त्रोद्योग संस्थांना भेट देईल आणि तपासणी करणार आहे. या संदर्भात जी आर काढण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यातल्या अवैध वाईन निर्मिती कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागानं धाड टाकली आहे. धडक कारवाईमध्ये अठ्ठेचाळीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जिल्ह्यातील आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई आहे. कोल्हापुरातील मटका व्यावसायिक आणि मोक्का आरोपी सलीम मुल्लाचं कार्यालय महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं जमीनदोस्त केलंय. शहरातील मध्यवर्ती भागामध्ये असणाऱ्या यादवनगर परिसरामध्ये मुल्लाचं कार्यालय होतं. सलीम मुल्ला हा राष्ट्रवादीच्या माजी उपमहापौर शमा मुल्ला यांचा पती असून सध्या तो मोक्कातील आरोपी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव पोलिसांनी घरगुती वाद सोडवण्यासाठी महिला समुपदेशन सेलची सुरुवात केली आहे. या समुपदेशन केंद्रात एकट्या तालुक्यात मागील अकरा महिन्यामध्ये एकूण एकशे पंचेचाळीस प्रकरणं दाखल झाली होती. यापैकी त्रेसष्ट प्रकरणं समुपदेशनाच्या माध्यमातून सोडवण्यात आली असून पाच प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल झाले. नाना पटोले हे विधानसभा अध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच भंडारा जिल्ह्यामध्ये त्यांचं आगमन झालं. यावेळेला जिल्ह्यात अनेक ठिकाणी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. अनेक गावांमध्ये ग्रामस्थांनी आतषबाजी करत त्यांचा सत्कार केला. नाना पटोले यांनी भाजप सरकारच्या काळामध्ये रखडलेले प्रकल्प तसंच जनसामान्यांचे प्रश्न दूर करण्याचं आश्वासन यावेळेला या सगळ्या जनतेला दिलंय. हैदराबादमधील महिला डॉक्टरवरील अत्याचाराविरोधात देशभरात निदर्शनं सुरू आहेत. काल रात्री पुण्यात हिरकणी कलामंचनं निषेध मोर्चा काढला. सावित्रीबाई फुले यांनी भरवलेली पहिली महिला शाळा अर्थात भिडेवाडा परिसरामध्ये हा मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर प्रियंका रेड्डीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरामध्ये रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शहरातील शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला.
हैदराबाद इथं डॉक्टर असलेल्या प्रियंका रेड्डी या तरुणीवर अमानवी अत्याचार करून तिला पेट्रोल आणि रॉकेल टाकून जिवंत जाळलं. ही घटना खूप निंदनीय असून या घटनेचा निषेध म्हणून वाशिम जिल्ह्यातील अनसिंग बाजारपेठेत कडकडीत बंद पाळण्यात आला. विशेष म्हणजे कोणत्याही संघटनेनं बंदचं आवाहन न करता व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं बंद ठेवून या घटनेतील सर्व बलात्कारी आरोपींना फाशी देण्याची मागणी केली आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी हैदराबाद इथं डॉक्टर प्रियंका रेड्डी यांच्यावर बलात्कार करून त्यांची जाळून हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ अमरावती शहरातील केशरबाई लाहोटी महाविद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी आणि एनसीसी कॅडेटनी अमरावती शहरातून निषेध मोर्चा काढला. परभणी जिल्ह्यातील कौसडी फाटा परिसरामध्ये शाळकरी विद्यार्थ्याला एका एसटीनं उडवलं. या घटनेमध्ये सोळा वर्षाचा अनिल सांगळे हा युवक जागीच मरण पावलाय. परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर आगारची मानव विकास बस सकाळी जिंतूरहून मारवाडी या गावाकडे विद्यार्थ्यांना घेऊन जात होती. त्यावेळेला समोरून येत असलेल्या अनिलच्या सायकलीला या बसनं जोरदार धडक दिली. यामध्ये अनिलचा जागीच मृत्यू झालाय. राज्यातील राजकारणाचं समीकरण काहीही असो, मात्र बीड जिल्हा पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेसशी आम्ही कधी जुळवून घेऊ शकत नाही. जिथे राष्ट्रवादीचे आमदार चुकतील तिथे उघड उघड विरोध केला जाईल, असं वक्तव्य चक्क शिवसेनेचे बीड जिल्हा प्रमुख पुंडलिक खाडे यांनी केलेलं आहे. इतकं बोलूनच ते थांबले नाहीये, तर चक्क राष्ट्रवादीचे आमदार हे आम्ही केलेल्या कामाचं श्रेय घेत आहेत, असाही आरोप त्यांनी केला. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव एमआयडीसी मधील एका कंपनीमध्ये कामाचा ठेका मिळवण्यासाठी कंपनी व्यवस्थापनाला जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणीची मागणी केल्याचा आरोप ज्यांच्यावर आहे. या प्रकरणी युकेबी कंपनीचे व्यवस्थापक कुलदीप रवींद्र कुमार यादव यांनी रांजणगाव एम त्यांच्या सोसायटीतील एका कुटुंबाकडून मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीमध्ये महेंद्र सारंगकर हे गंभीर जखमी झाले. त्यांच्या डोक्याला अठरा टाके पडले आहेत. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. मारहाण करणारं कुटुंब हे अमराठी आहे, त्यामुळे वरळीमध्ये मराठी अमराठी वादाला तोंड फुटलं. या वादामध्ये मनसेनं सुद्धा उडी घेतली आहे. देवतारी त्याला कोण मारी ही म्हण खरी ठरवणारी घटना ठाणे रेल्वे स्थानकामध्ये घडली असून या घटनेचा संपूर्ण थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. बबन सोनावणे हे घाईघाईत रेल्वेवर ओलांडून जाण्याचा प्रयत्न करत असताना कल्याणच्या दिशेनं एक लांब पल्ल्याची ट्रेन येत असल्याचं त्यांनी पाहिलं. ट्रेन चालकानं जोरात हॉर्न वाजवला. त्याचा आवाज ऐकताच घाबरलेले बबन सोनावणे जागीच थबकले. आरपीएफ कॉन्स्टेबल अनिल कुमार यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या स्वतःचा जीव धोक्यात घालून रुळांवर उतरून या बबन सोनवणे यांचा जीव वाचवलाय. मुंबईमध्ये कुर्ला, डोंगरी, धारावी, अँटॉप हिल अशा विविध ठिकाणी छापा मारून पाच बोगस डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. पकडल्या गेलेल्या डॉक्टरांकडे पदवीच काय तर दहावीपर्यंतचं शिक्षणही पूर्ण झालेलं नव्हतं, तर एक डॉक्टर हा शाळेतही गेला नव्हता, अशी धक्कादायक बाब उघडकीला आली आहे. येत्या दहा डिसेंबरपासून डोंबिवलीतील दरवर्षीप्रमाणे भव्य आगरी महोत्सवाला सुरुवात होणार आहे. या महोत्सवाचं सतरा वर्ष असून आठ दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे. नाशिकजवळच्या घोटी, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड इथले सर्व आगरी कोळी समाज बांधव या महोत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात.
भारतरत्न लता मंगेशकर यांना बदलापूरमध्ये चित्रसंगीतातून मानाचा मुजरा देण्यात आलाय. प्रख्यात कलाकार सचिन जुवाटकर यांनी लता दिदींच्या गाण्याच्या पार्श्वभूमीवर आपल्या कुंचल्यातून सलग नऊ तासात लता दिदींची पाच भावचित्र साकारली आहेत. सांगली महापालिका क्षेत्रात असणाऱ्या म्हाडा आणि वाल्मिकी आवास घरकुल योजनेच्या ठिकाणी सांगली महापालिका प्रशासनाकडून नागरी सुविधा पुरवण्यात दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप दलित महासंघाच्या वतीनं करण्यात आलाय. या ठिकाणी नागरिकांना पालिका प्रशासनाकडून या मूलभूत सुविधा देणं आवश्यक आहे, त्या अद्यापर्यंत पुरवल्या गेल्या नाहीत. त्यामुळे या ठिकाणी अनेक समस्या निर्माण होऊन नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. भुसावळ इथं एस टी महामंडळाच्या चालकांनी चक्काजाम आंदोलन केलं. बस सेवा बंद करून आरोपीला अटक केल्याशिवाय बस सुरू होणार नाही असा इशारा बस चालकांनी दिला आणि या आंदोलनामुळे प्रवाशांचे मात्र मोठे हाल झाले. सांगली शहराजवळ वाहणाऱ्या कृष्णा नदीमध्ये शेरी नाल्याचं दूषित पाणी सातत्यानं मिसळत असल्याच्या विषयावरून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं सांगली महापालिका नदी प्रदूषणाबद्दल पुन्हा नोटीस बजावली आहे. मात्र त्याकडे नेहमीप्रमाणे पालिका प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी शेरी नाल्याचं सांडपाणी मिसळत असल्याच्या ठिकाणचे नमुने घेत ही नोटीस बजावली आहे. अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या कल्याण बदलापूर महामार्गावर दुचाकीचा अपघात होऊन दोघांचा मृत्यू झालाय. अंबरनाथच्या रिलायन्स पेट्रोल पंपासमोर रात्री दीडच्या सुमारास हा अपघात झालाय. सूरज सोनावणे आणि चेतन वाघ या दुचाकीवरील दोघांचा यामध्ये मृत्यू झालाय. दोघे दुचाकीवरून अंबरनाथहून उल्हासनगरच्या दिशेनं जात होते. शिरूर इथं पुणे नगर महामार्गावर शिक्रापूर जवळ पुणे पैठण बसचा अपघात झालेला आहे. मलठण फाटा इथं एसटीनं डिवायडरला धडक दिली. या अपघातामध्ये बारा ते तेरा प्रवासी जखमी झाले. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदीला पाच वर्ष पूर्ण होत आहेत. मात्र या जिल्ह्यामध्ये अन्य जिल्ह्यातून येणाऱ्या दारू तस्करीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. नुकतीच गडचांदूर पोलिसांनी सुमारे पन्नास लाख रुपयांची दारू नष्ट केली आहे. एकशे तेवीस गुन्ह्यातील जप्त पन्नास लाखांची ही दारू रोड रोलर चालवून नष्ट करण्यात आली आहे. गडचांदूर पोलिसांनी गेल्या काही महिन्यांमध्ये अशा प्रकारची अनेक वेळेला दारू जप्त केली आहे. त्याची किंमत जवळपास एक कोटींच्या वर आहे. बुलढाणा जिल्ह्यातील येळगाव इथं पाण्यामध्ये तरंगणारा दगड सापडलाय. हा दगड कितीही वेळा बुडवण्याचा प्रयत्न केला तरी तो पाण्यावर तरंगतोय, पाण्याच्या तळाशी जात नाहीये, हे विशेष. या दगडाबाबत अकोला पुरातन विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला असता दगडाची घनता ही पाण्यापेक्षा कमी असल्यानं तो तरंगतो असं उत्तर अभ्यासक सोनल गुप्ता यांनी दिलंय. हैदराबाद इथल्या प्रियंका रेड्डीची अत्याचार करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी छावा क्रांतीवीर सेना आणि विविध सर्वधर्मीय सामाजिक संघटनेच्या वतीनं वाशिम शहरामध्ये मूकमोर्चा काढण्यात आला. या मूकमोर्चामध्ये हजारो नागरिक सहभागी झाले होते. हिंगोलीमध्ये हायटेक तंत्रज्ञान असलेलं वाहतूक शाखेकडे आलेलं आहे आणि या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे दीड किलोमीटर अंतरापर्यंतच्या वाहनातून वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन होत असल्यास त्याचा वेध घेता येतो. या प्रणालीद्वारे वाहनाच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन मालकांना घरपोच नोटीस मिळू शकते.
हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्यामध्ये असलेल्या गोळेगाव इथल्या देशी दारूचं दुकान औंढा शहरातील बालाजीनगर भागामध्ये स्थलांतरित झालंय. या दुकानाला स्थानिकांचा तीव्र विरोध आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं.